बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा वेळी कडक चहा प्यायचा असेल तर मग चला आपण आधी मसाला बनवून घेऊया. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पेशल कडक चहाचा मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे हिरवी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर जायफळाचे 2 छोटे तुकडे घेतलेले आहेत, 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथे अर्धा चमचा काळा मिरी घेतलेला आहे, 1 चमचा लवंग घेतलेले आहे आणि 3 तुकडे सुंठ घेतलेले आहे. तर आपण आता सुंठ आणि जायफळचा तुकडा हे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना त्रास नाही होणार. तर चला, हे सुंठ आणि जायफळचे तुकडे आपण साधारण ठेचून घेणार आहोत. सुंठ आणि जायफळाचा वास खूप छान येतो चहाला. तर आपण आता ठेचून घेतलेला आहे हे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. आपण आता यामध्ये लवंग टाकणार आहोत. 1 चमचा लवंग घेतलेले आहेत आपण, अर्धा चमचा काळा मिरी घेतलेला आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 3 चमचे हिरवी मिरची. आता आपण हे फिरवून घेणार आहोत चांगलं. हे पहा, मस्त बारीक असं झालेलं आहे आणि या चहाच्या मसाल्याला वास पण मस्त आलेला आहे. तर मग चला आपण ताजा ताजा चहाचा स्पेशल चहा बनवूया आता. आता हा मसाला आपण एका हवाबंद बरणीत ठेवणार आहोत. आपला स्पेशल चहाचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण इथे 2 कप चहा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं उकळू द्या, त्यानंतर आपण चहा पावडर टाकणार आहोत. आता आपण यामध्ये 2 चमचे चहा पावडर टाकणार आहोत. त्यानंतर 3 चमचे साखर टाकणार आहोत. तुम्हाला जशी हवे त्याप्रमाणे तुम्ही टाका साखर. आता थोडा चहा चांगला उकळवू द्या, त्यानंतर आपण दूध टाकणार आहोत.
आपला चहा उकळलेला आहे. आता आपण 1 कप दूध टाकणार आहोत. आणखीन 1-2 मिनिटं आपण उकळवून देणार आहोत. आणि आता आपण चमच्याने 2-3 मिनिट ढवळून देणार आहोत, म्हणजे चहाला साय नाही आहे. आता आपण यामध्ये आपला कडक चहाचा मसाला टाकणार आहोत. मी इथे छोटा चमचा घेतलेला आहे, माझा छोटा चमचा, तो मी 1 चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जसा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आता आणखीन एकदा चांगला चहा उकळू देणार आहोत. आता आपला चहा इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्या चहाला वास मस्त येते आपल्या ताज्या मसाल्याचा. आपला स्पेशल चहा इथे तयार झालेला आहे. तर आपला इथे कडक चहा आणि आपला चहाचा मसाला स्पेशल तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.